हॅलो गाईज, तर आज आपण भरलेल्या वांग्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला पहिले वांगे चिरून व्यवस्थित वॉश करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वांगे चिरायचे आहेत. थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. नंतर एका कढईमध्ये तेल ओतून घ्यायचे. त्याच्यामध्ये कांदा आपल्याला भाजायचा आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. हे बघा, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचेत. तेही आपल्याला व्यवस्थितपणे सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचेत. टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. आपण हलकंसंच मीठ टाकणार आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं खोबरं घ्यायचे, तेही त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. नंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसूण पण टाकून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घेऊन व्यवस्थितपणे बारीक करून घ्यायचे, जेणेकरून भाजीला एकदम छान टेस्ट येते. मिश्रण आपण एका वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते थंड होईल. आता कढईमध्ये तेल घालून आपण त्याच्यामध्ये वांगी टाकून घेणार आहोत. वांगी तळण्यासाठी टाकल्यावरती गॅसचं फ्लेम कमी करायचं, जेणेकरून वांगी व्यवस्थितपणे तळली जातील आणि करपणारही नाही. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. साईडला ठेवलेलं मिश्रण आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थितपणे बारीक करणार आहोत. मिश्रण जर व्यवस्थितपणे बारीक नसेल होत तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून मिश्रण व्यवस्थितपणे बारीक होईल. आपली वांगी ही व्यवस्थितपणे तळलेली आहेत. हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. उरलेल्या तेलामध्ये आपण जे मिश्रण बारीक केलेलं आहे ते टाकणार आहोत आणि व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. नंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, थोडीशी मोहरी घालून घेणार आहोत, थोडीशी जिरी घालून घेणार आहोत, थोडीशी हळदी पावडर, मिरची पावडर, धने पावडर, एव्हरेस्ट मसाला, कांदा लसूण मसाला हे सर्व आपण व्यवस्थितपणे घालून घेऊन मिश्रण व्यवस्थितपणे हलवून घेणार आहोत. नंतर आपला घरचा मसाला, नंतर आपण ह्या मसाल्यामध्ये आपण जी साईडला ठेवलेली वांगी आहेत ना ती टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थितपणे हलवून घेणार आहोत.
नंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून मसाला व्यवस्थितपणे परतला जाईल. आपल्याला हवी अशी क्वांटिटी पाण्याची आपण ठेवू शकतो. हे पहा, अशा प्रकारे आपली वांगी शिजत आहे. त्याच्यामध्ये आपण घरचा शेंगदाण्याचा कूट थोडासा घालून घेणार आहोत. हे घातल्यानंतर व्यवस्थितपणे आपण मिक्स करणार आहोत. ऑलमोस्ट आपली वांग्याची भाजी तयार आहे. तुम्ही बी ट्राय करू शकता, खूप छान लागते खाण्यासाठी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.